आणि राजकारणामध्ये ज्या काही गोष्टी असतात त्या मैत्रीच्या असतात, त्या दुश्मनीच्या नसतात. आणि मी त्यांना सल्ला देण्या इतपत मोठा नाही, माझं त्यांच्याशी भांडणच नाही. मी त्यांच्या एवढं भांडण करायला मी एवढा नाही. आणि विरोधक संपवण्याचं राजकारण कधी त्या काळामध्ये आम्ही बघितलं नाही 30 वर्षामध्ये. निवडणूक आयोगाला वेठीस धरून आणि सगळ्यात जास्ती की गुंड लोकांना हाताशी धरून कार्यकर्त्यांना दमबाजी.
एक तुम्ही निवडून आल्याला राजकीय फटकेबाजी सुरू केलेली आहे आणि तुम्ही थेट फडणवीसांवरती टीका केलेली आहे आणि फडणवीसांचा राजकीय शेवट चांगला होणार नाही असं एक धाडसी विधान केलेलं आहे, असं तुम्हाला का वाटलं?
बघा, मी त्यांच्या एवढा मोठा नेता नाही, पण मी 30 वर्ष राजकारणामध्ये आहे. आपल्याकडं कैलासवासी यशवंतराव चव्हाण असतील, त्या काळातले वसंतदादा पाटील असतील, शंकरराव चव्हाणजी असतील, विलासराव देशमुखजी असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, ही पिढी आहे बघा. ह्या पिढीने आपल्या महाराष्ट्राला योग्य दिशेने काम करण्यासाठी एक मार्गदर्शन आपल्याला दिले. आणि राजकारणामध्ये ज्या काही गोष्टी असतात त्या मैत्रीच्या असतात, त्या दुश्मनीच्या नसतात. आणि मी त्यांना सल्ला देण्या इतपत मोठा नाही, पण मी स्वतः मला एखाद्या लहान कार्यकर्त्याने सांगितलं ना की तुम्ही धंगेकर हे करा, भाऊ तुम्ही हे करा, तर त्याचा सल्ला जर योग्य वाटला तर मी तो सल्ला आत्मसात करतो आणि त्याच्या पुढे चालतो. पण आताचं जे राजकारण आहे ना, ते राजकारण कुरघोडीचं राजकारण. 2 वर्षापूर्वी ज्या वेळेला महाविकास आघाडीची सत्ता आली आणि ते उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली करोनाचा काळ आला आणि तो एकदम चांगल्या पद्धतीने तो हाताळला आणि कमीत कमी महाराष्ट्रातल्या नागरिकांना त्याचा त्रास झाला नाही. उलट बाहेरच्या राज्यामध्ये प्रेतही पाण्यात टाकली इतकी परिस्थिती आली, नदीत वाहत येत होती, पण आपल्या इथं चांगली सुविधा दिली, चांगल्या ते जरी पेरले नसतील तर योग्य पद्धतीने नियोजन करून जास्तीत जास्त नागरिकांना सुविधा कशा मिळतील, पेशंट लोकांना सुविधा कशा मिळतील, त्यांना औषधं कशी मिळतील, त्यांना योग्य उपचार होतात का नाही, त्यांना जे काय गॅस सिलेंडर लागतील, जे काही यंत्रणा असतील त्यांनी सक्षम त्या ठिकाणी पाहिजे.
पाहिजे सगळं माहिती, पण फडणवीसांचं तुमचं भांडण काय?
आणि हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. माझं त्यांच्याशी भांडणच नाही, मी त्यांच्या एवढं भांडण करायला मी एवढा नाही.
बरं, हा,
पण 6 महिन्यापूर्वी ज्या पद्धतीने ज्या कुरघोडीने उद्धव साहेबांना पाय उतारावं लागलं मुख्यमंत्री पदावर, त्याच्यामुळे राज्याचं अख्खं मंत्रिमंडळ काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर मित्रपक्षांचं मंत्रिमंडळ खाली आलं.
हो, बदललं, बरोबर,
आणि ज्या पद्धतीने वर्षावरनं उद्धव साहेब गाडीत बसून मातोश्रीला गेले, हे महाराष्ट्राला आवडलं नाही आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बी आवडलं नाही, जनतेला आवडलं नाही.
ओके, जनतेला आवडलं.
आणि हा तो राग होता, इतका प्रचंड राग होता की त्या काळामध्ये, त्या 2 दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या घरातल्या चुली पेटल्या नाहीत.
ओके
ही म्हणजे शेतकरी वर्ग असतील, कामगार वर्ग असतील, शहरी भाग असेल, ते एक हाड झालं की अशा पद्धतीनं आपल्या राज्याचं
ओके, अच्छा, ओके, नुकसान झालं अशा अर्थाने.
नाही नाही राजकीय अशा पद्धतीने कधी पूर्वीचे नेते वागले नाहीत.
ओके, बरोबर बरोबर, ओके
म्हणजे त्यांच्या हातात बी सत्ता होती, पोलीस होते, सगळी यंत्रणा होती, पण कुरघोडीचं राजकारण आणि विरोधक संपवण्याचं राजकारण कधी त्या काळामध्ये आम्ही बघितलं नाही 30 वर्षामध्ये.
ओके,
मी महानगरपालिकेत 5 वेळा नगरसेवक आहे, 2 वेळा विधानसभा लढवली आणि माझाही काळ राजकारणात तेवढं, पण माझं एक मत होतं की राजकारणात काम करताना विरोधकांनी बी सत्तेत नसेल त्या टायमाला नमस्कार केला पाहिजे, असं आपलं कर्तृत्व असलं पाहिजे, असं आपलं नेतृत्व असलं पाहिजे.
हो,
त्यांनी ते आत्मसात करावं नाही करावं हा त्यांचा विषय, पण आपण नितीन गडकरींचं नाव घेतो, आपण पवार साहेबांचं नाव घेतो, आपण यशवंतराव चव्हाणांचं नाव घेतो, आपण बाळासाहेब शिवसेना प्रमुखांचं नाव घेतो, एवढ्या मोठ्या लोकांची नावं आजही घेतल्या जातात.
ओके,
आणि भविष्यात तुम्ही आणि मी कामरपट्टा घेऊन आलो, कधीतरी आपल्याला खुर्चीवरनं खाली यायचं, आणि जर खुर्चीवरनं खाली यायचं असेल तर त्या काळामध्ये जर नमस्कार करणारी मंडळी नसेल किंवा आपुलकीने विचारणारी माणसं नसतील तर मग त्या काळात बराच तो काळ मग विश्रांतीचा काळ असतो.
बरोबर, हो, पण या निवडणुकीमध्ये फडणवीसांचा वैयक्तिक तुम्हाला असा काही सुडाचा किंवा याचा अनुभव काय आला का?
बघा, त्यांचा जो प्रचाराची पद्धत होती ना, ती पद्धत तुम्ही बघितलेली, मी बघितली, पण ज्या पद्धतीने पोलीस खात्याला वेठीस धरून, निवडणूक आयोगाला वेठीस धरून आणि सगळ्यात जास्ती की गुंड लोकांना हाताशी धरून कार्यकर्त्यांना दमबाजी, म्हणजे हा हुकुमशाही, हिटलरशाही आणि किळसवाणी, म्हणजे माझ्या 30 वर्षामध्ये एवढा पैशाचा पाऊस कधीच बघितला नाही.
हो, ओके ओके, अच्छा,
दुसऱ्या दिवशी लोकांना पाकिटे सापडत होती रस्त्याने. आमचे कर्मचारी वर्ग झाडाला गेले ना सोसायटीत, एक दोन एक दोन चार पाकिटं सापडली, काय कार्यकर्त्यांच्या खिशात गेली, काय लोकांना मिळाली, पण ही पाकिटं घेऊन सुद्धा जनते माझ्या पाठीशी उभी राहिली.
सापडायचे. ओके.